नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे लंपटांनो सावधान, महिला दंड थोपटू लागल्या आहेत. मित्र हो, 2 दिवसापूर्वी होळीचा सण सगळ्या भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात अतिशय उत्साहानं आणि नाविन्यपूर्ण प्रकारांनी साजरा झाला. पुणे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पुरुषांचे जसे कुस्त्यांचे आखाडे असतात तसे महिलांचे कुस्त्यांचे फड लावण्यात आले होते. ही मला एक विशेष गोष्ट वाटते. समाजामध्ये बदल होत आहेत, ते हळूहळू होत असतात, पण हा एक मोठा बदल आहे असं मला वाटतं. कुस्ती म्हणजे ज्याला आपण नियुद्ध म्हणतो, मल्लयुद्ध म्हणतो, अस्सल मराठी शब्द आहे झोंबी. कुस्ती याचा अर्थच मुळी समस्येला जाऊन भिडणं आणि ती समस्या आपल्यावर मात करणार नाहीत या दृष्टीनं डावपेच टाकणं आणि आपल्याला त्या समस्येवर मात करता आली पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे डावपेच खेळत राहणं. महिला ज्या अर्थी कुस्त्यांचे फड आखत आहेत आणि खेळत आहेत त्या अर्थी महिलांनी काहीतरी निर्धार केला आहे. आपण टीव्हीवर महिलांचे कुस्त्यांचे सामने फ्री स्टाईल बघत असतो, पण ते त्याचं पूर्णपणे व्यावसायीकरण झालंय असं वाटतं. इथे महाराष्ट्रात जे सामने झाले कुस्त्यांचे ते म्हणजे जसं आपण हुतुतूच्या स्पर्धा, खो खोच्या स्पर्धा भरवतो, पळण्याच्या स्पर्धा भरवतो, तशा प्रकारचं, म्हणजे ज्याचं पूर्णपणे व्यावसायीकरण झालेलं नाही आणि ज्याच्यामध्ये स्पोर्ट्समनशिप ज्याला म्हणतात ती आहे, असा हा नवीन प्रकार आहे. हे म्हणजे महिलांचं सक्षमीकरण, महिलांचं सबलीकरण याचा एक भाग आहे. आपल्याकडे प्राचीन भारतामध्ये सैन्यामध्ये स्त्रियांच्या वेगळ्या पलटणी असत. आपल्याकडे गार्गी, मैत्रेयी अशा विदुषी होऊन गेल्या की ज्या मोठमोठ्या विद्वानांशी वादस्पर्धेमध्ये भाग घेत आणि त्यांच्यावर मात करत त्यांना जिंकून दाखवत असत. आपल्याकडे स्त्रियांनी राज्य देखील केलेलं आहे. अहिल्याबाई होळकर, जिजाबाईंचे संस्कार, कुंती. महाभारत युद्ध जे पेटलं त्याला कुंतीसुद्धा साक्षीभूत, कुंतीसुद्धा कारणीभूत आहे. तुम्ही जर द्रौपदीच्या अपमानाचा बदला घेतला नाही तर मी जंत जन्माला घातले होते असं समजेन, असा निरोप तिने पांडवांना पाठवला. तेव्हा आपल्याकडे स्त्रियांची एक मोठी परंपरा, तेजस्वी, उज्ज्वल, ऊर्जस्वल अशी परंपरा आहे. इस्लामी आक्रमणानंतर हळूहळू बदल होत गेले, कारण इस्लामी आक्रमणामध्ये मंदिर आणि महिला हे आक्रमणाचे पहिले विषय असत. त्यापासून बचाव करण्यासाठी आपण स्त्रियांवर आवश्यक तेवढे समाजधारणेपुरते निर्बंध घातले आणि मग स्त्रिया वेगळ्या, पुरुष वेगळे असं वर्गीकरण होऊ लागलं. पूर्वी आपल्याकडे असं वर्गीकरण नव्हतं. अर्थात आजही आहे पहा की सावित्रीबाई फुले आहेत आणि अनेक महिला समाजसुधारक होऊन गेलेल्या आहेत. आनंदीबाई गोपाळ जोशी या ज्या डॉक्टर झाल्या, काही लोकांचं म्हणणं असं आहे की ती जगातली पहिली महिला डॉक्टर आहे. आत्ताही सुनीता विल्यम्स ही भारतीय वंशाची आहे आणि ती अवकाशामध्ये फिरते आहे आणि परवा 19 मार्चला ती भारतात येण्याची शक्यता आहे. आता सैन्यांमध्ये देखील महिलांना अग्रस्थान मिळणार आहे. त्यामुळे प्रगती होते आहे आणि त्याचं पण हे समाजामध्ये त्याचं स्थित्यंतर दिसलं पाहिजे. तर ते समाजामधलं स्थित्यंतर या पुण्यातल्या महिलांच्या कुस्त्यांच्या वेगळ्या पडातून होळीच्या निमित्तानं झालेलं आहे. हळूहळू होळीच्या सणाच्या मर्यादेतून बाहेर येऊन सर्वसाधारणपणे जशा बाकीच्या स्पर्धा होतात तशा महिलांच्या कुस्त्यांच्या स्पर्धासुद्धा होऊ शकतील. आणि याचा परिणाम आज आपण वर्तमानपत्र उघडल्यानंतर देखील चिमुरड्या मुलींवर सुद्धा लैंगिक शोषणाचे अत्याचार होतात, घरातल्याच लोकांकडून होतात, त्याच्यावर नकळत एक चांगला परिणाम होऊन हे लैंगिक शोषणाचे प्रकार कमी होण्यामध्ये त्याचं रूपांतर होईल असं मला वाटतं. एक दहशत बसणार आहे. महिला जेव्हा सावध होतात, महिला जेव्हा लढायला उद्युक्त होतात, त्यावेळेला समाज खडबडून जागा होतो आणि हे काहीतरी वेगळं आहे याची जाणीव शत्रूला, अत्याचार करणाऱ्या लोकांना होत असते. तर हा एक इस्लामी आतंकवादावर मोदी, अमित शहा जे वेगवेगळे उपाय शोधतायत की इस्लामी आतंकवाद संपवायचा आहे, त्याचे नकळत परिणाम होत असतात. आता हा पुण्यातला फड काही मोदींनी लावला असं कोणी म्हणणार नाही, पण त्याचा नकळत परिणाम होत असतो की आता आपल्याला पुरुषार्थ दाखवायला पूर्ण वाव आहे. पूर्वी तो नव्हता, आता वाव आहे. आपण मात करू शकतो. आपण जर शत्रूवर चाल करून गेलो तर आपल्या मागे मोदी आहेत, असा एक वेगळा विश्वास समाजाच्या मनात निर्माण झाला आहे. त्यानिमित्तानं मग आपण बघितलं पाहिजे की महाराष्ट्रातले जे राजकारणी आहेत, जे पुरुष राजकारणी आहेत, त्यांच्या वर्तनामध्ये काही असा पुरुषार्थ, असे काही विजिगीषु वृत्ती दिसते का? गेल्या 2-3 दिवसामध्ये ज्या बातम्या प्रसृत होत आहेत त्या अशा आहेत की एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांना ऑफर देकार देण्यात आलाय काँग्रेसकडून की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्रीपद देतो. आता अशा प्रकारे दुसऱ्यांची माणसं फोडून आपल्याकडे घेणं आणि त्यांना मुख्यमंत्रीपद देणं ही वेश्यावृत्ती आहे. तुम्ही जर वेश्यावस्तीतून कधी फेरफटका मारला असेल तर वेश्या ज्याप्रमाणे गिरायकांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळे चाळे करत असतात आणि रस्त्यावर उभं राहून वेगवेगळ्या लोकांना बोलवत असतात, तसा हा प्रकार आहे का? तुम्ही मुख्यमंत्रीपद काही विकायला काढलंय का? तुम्हाला पक्ष वाढवायचा असेल तर तुम्ही मैदानात घुसा, प्रबोधन करा, सभा घ्या, हल्ल कल्लोळ माजवा, लोकांना तुमचं तत्वज्ञान कार्यक्रम पटवून द्या. विरोधकांपेक्षा तुम्ही कसे सरस आहात हे लोकांना सांगा आणि मग लोकांना आपल्याकडे आकृष्ट करा, आपले मतदार वाढवा. तुम्ही आत्ता जे करता आहात ती वेश्यावृत्ती आहे. अर्थात देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंद्यांना आपल्याकडे खेचून आणलं, त्याला वेश्यावृत्ती म्हणता येणार नाही. तो त्यांनी एक प्रकारे सूड घेतला उद्धव ठाकरे यांच्यावर. आणि उद्धव ठाकरे तुम्ही जे करू शकता सत्तेच्या लाभासाठी केवळ बीजेपीला, भाजपाला फसवून तुम्ही शरद पवारांची युती केली, याला आम्ही तुम्हाला उत्तर तुमच्याच भाषेत देऊ शकतो हे दाखवण्यापुरतं, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या प्रवृत्तीला आळा घालता आला तर बघावा म्हणून तेवढ्यापुरतं त्यांनी एकनाथ शिंदे यांना आपल्याकडे खेचून घेतलेलं आहे. आता होळीचा सण आहे, त्यानिमित्तानं मला शेवटी जाता जाता एक विनोद करायची इच्छा होते. मी अनेक दिवस मनात म्हणत असे की होळीच्या निमित्तानं लोक अचकट बिचकट बोलतात वगैरे, आपल्याला ते काही जमणार नाही, पण आपल्याला उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणे विनोद करता येतील का? आणि मग त्या विचारातून मला टुकार ठाकरे यांची टिवटिव हे शीर्षक एका व्हिडिओला सुचलं. ठाकरेंना मी टुकार शब्द वापरला. मग मी विचार करायला लागलो की ठच्या बाराखडीमध्ये ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना लावता येतील असे अनेक शब्द आहेत, ती विशेषण म्हणून वापरता आली असती. मी टुकार शब्दच का निवडला? आणि मग मी अधिक विचार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं, टुकार शब्दाला सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये वेगळा अर्थ आहे. कसा तो पहा. टुकार, कार म्हणजे मर्सिडीज. किती मर्सिडीज? दोन, म्हणजे टू, टू कार. आता विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दोन मर्सिडीज हा शब्दप्रयोग राजकारणाला बहाल केलेला आहे. उद्धव ठाकरे यांना दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळतं असं त्यांनी सांगितल्यानंतर, जसं रामदासांनी राजकारण हा शब्द रामदासांनी निर्माण केलेला आहे आणि तो मराठी वाङ्मयाला अर्पण केलेला आहे, तसं नीलम गोऱ्हे यांनी दोन मर्सिडीज हा शब्द दिला आहे. मग दोन मर्सिडीज म्हणजे टू कार, टू कार Thackeray. कसा काय वाटला तुम्हाला? मला उद्धव ठाकरे यांच्या पातळीपर्यंत येता येतं ना? माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.